D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
ईसापूर धरण येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही इस्लाम धर्माचे धर्मगुरू पैगंबर मोहम्मद साहेब यांची जयंती अत्यंत उत्साह आणि आनंद तसेच भाईचाराच्या वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात जामा मस्जिद येथून काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने झाली. रॅलीने अलावा चौक, टिपू सुलतान चौक, शेख बाबूभाई टांडा मुक्ती अध्यक्ष यांचे निवासस्थान, लियाकत भाई यांच्या घरासमोरून ग्रामपंचायत इसापूर धरण बसस्टँड, शाहिद प्रकाश चौक या प्रमुख मार्गावरून फेरफटका मारत पुन्हा अलावा चौक येथे सांगता झाली. यावेळी मोठ्या संख्येने सर्व धर्माचे नागरिक उपस्थित होते. हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांनी एकत्र सहभागी होऊन ऐक्य आणि सांप्रदायिक सौहार्दाचा सुंदर संदेश दिला. ईद मिलादुन्नबीचा हा सोहळा इसापूर धरणगावात धार्मिकतेसोबतच ऐक्य, बंधुत्व आणि शांततेचं प्रतीक ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस प्रशासनाने मोलाची साथ दिली. यामध्ये माननीय श्री राजेश वर्थे, P S I More, Jamadar Pande sir, Pintu Rathod आदींचे विशेष सहकार्य लाभलं. गावातील सर्व मुस्लिम बांधवांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. डी एन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी शेख हसू खान पठाण यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.